वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी पल्स क्रिटिकल केअर हॉस्पिटलला सदिच्छा भेट दिली आहे. Murtizapur शहरात सेवा प्रदान करणारे डॉक्टर Rehan chause यांच्याशी रुग्णसेवा व आरोग्यविषयक विविध बाबींवर सविस्तर सुजात आंबेडकर यांनी चर्चा करून संपूर्ण रुग्णालयाची पाहणी केली. त्याचबरोबर कोरोना काळातील डॉक्टर Rehan chause यांच्या माध्यमातून केलेल्या कामगिरीबद्दल कौतुक सुद्धा केले. हमजा चाऊस यांनी सुजात आंबेडकर, जिल्हाध्यक्ष प्रमोद भाऊ देवंडे, राजेंद्र भाऊ पातोंड तसेच तालुका अध्यक्ष सुनील सरदार, सनाउल्ला शाह यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. असे बरेच रुग्ण येतात, यांच्याकडे उपचारासाठी आर्थिक परिस्थिती नसते. अशा रुग्णांसाठी आपल्याकडून कोणत्या पद्धतीनं मदत केली जाते या संदर्भात डॉक्टर रेहान यांनी माहिती सादर केली. यावेळी हमजाद चाऊस, संजय नाईक, संगीता कांबे, भैयासाहेब तायडे, संदीप सरनाईक, अनिल खंडारे, डॉक्टर राहिल चाऊस, जुनेद इक्बाल, मोईन चाऊस व रुग्णालयातील कर्मचारी, सहकारी, मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. India news R seven मुख्य संपादक अनवर खान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.